पुढील चार दिवस रायगडासह संपूर्ण कोकणमध्ये जोरदार पावसाचा इशारा. राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज. राज्यातील बहुतांश जिल्ह्याला पावसाने सुरुवात केली आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. दरम्यान आज राज्यात वातावरण नेमकं कसं असेल याबाबतची माहिती हवामान विभागाने दिली आहे. आजही राज्याच्या विविध भागात पावसाचा इशारा देण्यात आला. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज महाराष्ट्रात अंशतः ढगाळ आकाश राहील. दक्षिण कोकण आणि गोव्याच्या काही भागांवर ढगांचा पट्टा पसरलेला आहे. या भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोलापूरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच रायगडमध्ये आजपासून पुढील चार दिवस जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आज राज्याच्या विविध भागात पाऊस पडणार आहे. राज्यात चौदा जूनपर्यंत दररोज भाग बदलत असून पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. परंतु या कालावधीत सातारा, SANGLI, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, पंढरपूर या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. म्हणजेच राज्यातील दक्षिणेकडील भागांमध्ये चांगला पाऊस पडणार अशी शक्यता पंजाबराव डखांनी व्यक्त केली आहे. उर्वरित राज्यात मात्र खूप मोठा पाऊस पडणार नाही. तसेच पंधरा ते सोळा जून दरम्यान पावसाची विश्रांती पाहायला मिळू शकते अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.